घरासाठीचे वास्तुशास्त्र. घराच्या कोणत्या दिशेला काय असावे? वास्तुशास्त्रानुसार घरामध्ये कोणत्या दिशेला काय असावे याचा उल्लेख अनेक वास्तुग्रंथात आढळतो. वास्तूनुसार घराचा मुख्य दरवाजा पूर्व किंवा उत्तर दिशेलाच असावा. दुसरीकडे तुमच्या घराचा उतार पूर्व, उत्तर किंवा पूर्व उत्तर ईशान कोन दिशेला असणे शुभ मानले जाते. अशा प्रकारे वास्तूनुसार घरातील रूम्स, हॉल, स्वयंपाकघर, स्नानगृह आणि बेडरूम एका विशिष्ट दिशेला असावीत. यामुळे घरात वास्तुदोष राहत नाही आणि लोक सुखी राहतात. पूर्व दिशेला काय असावे? पूर्व दिशा म्हणजे सूर्योदयाची दिशा. या दिशेने सकारात्मक आणि ऊर्जावान किरणे आपल्या घरात प्रवेश करतात. घराचे मुख्य गेट या दिशेला असेल तर ते खूप चांगले असते. पश्चिम दिशेला काय नसावे? तुमचे स्वयंपाकघर किंवा शौचालय या दिशेला असावे. लक्षात ठेवा की स्वयंपाकघर आणि शौचालय एकमेकांच्या जवळ नसावेत. उत्तर दिशेला काय असावे? घरामध्ये या दिशेला जास्तीत जास्त खिडक्या आणि दरवाजे असावेत. घराची बाल्कनी आणि वॉश बेसिनही याच दिशेने असावे. मुख्य गेट या दिशेला असल्यास चांगले असते. दक्षिण दिशेला काय नसावे? दक्षिण दिशेला शौचालय असू नये. घरातील जड वस्तू या ठिकाणी ठेवा. या दिशेला दरवाजा किंवा खिडकी असेल तर घरात नकारात्मक ऊर्जा येते आणि ऑक्सिजनची पातळीही कमी होते. त्यामुळे घरातील त्रास वाढतो. ईशान्य दिशेला काय असावे? याला ईशान दिशा असेही म्हणतात. ही दिशा म्हणजे पाण्याचे ठिकाण. या दिशेला बोरिंग, जलतरण तलाव, पूजास्थान इत्यादी असावीत. या दिशेने मुख्य गेट असणे खूप चांगले आहे. उत्तर पश्चिम दिशेला काय असावे? तुमचे बेडरूम, गॅरेज या दिशेला असावे. दक्षिण पूर्व दिशेला काय असावे? याला घराचा अग्नेय कोन म्हणतात. ही अग्नितत्वाची दिशा आहे. या दिशेला गॅस, बॉयलर, ट्रान्सफॉर्मर इत्यादी असायला पाहिजे.
दक्षिण पश्चिम दिशेला काय नसावे? या दिशेला नैऋत्य दिशा म्हणतात. या दिशेला खिडक्या किंवा दरवाजे नसावेत. घराच्या प्रमुखाची खोली आग्नेय कोपऱ्यात असणे शुभ मानले जाते. या दिशेने तुम्ही कॅश काउंटर, मशीन इत्यादी ठेवू शकता. घराचे अंगण कसे असावे? घरामध्ये अंगण नसेल तर घर अपूर्ण राहते. घर लहान असले तरी समोर आणि मागे अंगण असावे. तुळस, डाळिंब, जामफळ, गोड किंवा कडुलिंब, आवळा याशिवाय अंगणात सकारात्मक ऊर्जा देणारी फुलांची रोपे लावा. व्हिडिओला लाईक, शेअर, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. उद्याला पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओसह. धन्यवाद.